नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. दिनांक 12 नोव्हेंबरला आहे कालभैरव जयंती. या कालभैरव जयंतीच्या दिवशी काही विशेष सेवा केल्याने मानवी जीवनाला सुखी आणि समृद्ध करण्यासाठी काही लाभ होतात. मग ते लाभ कुठल्या प्रकारचे असतात? तर व्यक्तीला जर शत्रुपीडा असेल किंवा मग भीती भय वाटत असेल किंवा चोरीचे भय वाटत असेल, त्याच्या जीवनात काही फसवणूक टाळायची असेल, वास्तू दोष असतील, कुटुंबात कलह असतील किंवा मग काही पत्रिकेत दोष असतील तर अशा वेळेस कालभैरवनाथ महाराजांची सेवा ही विशेष फलदायी ठरत असते. कालभैरवनाथ महाराज हे भगवान शिवाचेच अंशरूप आहेत आणि म्हणूनच या कालभैरवनाथ महाराजांची सेवा आराधना केल्याने मनुष्याला सर्व दुःखांपासून, अडचणीपासून, समस्यांपासून सुटका मिळते. चला तर मग जाणून घेऊया कालभैरवनाथ महाराजांची उत्पत्ती कशी झाली, त्यांची सेवा कशी करावी व त्यांची सेवा केल्याने कुठले लाभ संभवतात. तर मग येणाऱ्या 12 नोव्हेंबरला कालभैरवनाथ महाराजांची प्रसन्नता, त्यांचे आशीर्वाद आपल्या कुटुंबाला मिळावेत म्हणून काय सेवा करावी जाणून घेऊया. कुठल्या उपासना कराव्यात तेही बघूया. मात्र त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला कालभैरवनाथ महाराजांची जयंती साजरी केली जाते. तेव्हा हिंदू पंचांगानुसार यंदा 2025 मध्ये कालभैरव जयंती बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर या दिवशी साजरी केली जाणार आहे. या अष्टमी तिथीला प्रारंभ होणार आहे 11 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 8 मिनिटांनी आणि ही अष्टमी तिथी समाप्त होणार आहे 12 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 10 वाजून 58 मिनिटांनी. तेव्हा उदय तिथीनुसार 12 नोव्हेंबरला बुधवारी दिवसभर कालभैरवनाथ जयंती उत्सव साजरा केला जाईल. त्यामुळे श्रद्धा, भक्तिभाव आणि विश्वासाने कालभैरवनाथ महाराजांच्या जन्मोत्सव प्रित्यर्थ जी काही सेवा उपासना आपण करणार आहोत ती मनोभावे रुजू करावी, ज्यायोगे आपल्या कुटुंबातील व्यक्तींना कालभैरवनाथ महाराजांच्या आशीर्वादाने भीती, भय, अकाल मृत्यूपासून संरक्षण सुद्धा मिळते. कालभैरवनाथ महाराजांची उत्पत्ती ही स्वतः भगवान शिवशंकरांपासून झाली असल्याने भगवान शिव त्यांचेच एक रूप कालभैरवनाथ महाराजांना मानले जाते. शत्रूंच्या संहारासाठी त्यांनी हा रौद्र अवतार धारण केला आणि त्यांच्या या रूपाला आज आपण कालभैरव असे सुद्धा म्हणतो. कालभैरवनाथ महाराजांचे हे विक्राळ रूप अतिशय भीतीदायक, उग्र आणि स्फोटक वाटते. पण मात्र हे कालभैरवनाथ महाराज एक संरक्षक देवता म्हणून सुद्धा त्यांच्याकडे बघितले जाते. भैरव देवता ही शक्तिपीठांची संरक्षक देवता, रक्षक देवता म्हणून सुद्धा मानली जाते. त्यामुळेच तर प्रत्येक शक्तिपीठाच्या ठिकाणी भैरवनाथांचे स्थान असतेच असते. कार्तिक महिन्याच्या कृष्ण अष्टमीला कालभैरवनाथ महाराजांचा जन्म झाला आणि म्हणूनच या दिवसाला कालभैरवनाथ महाराजांचा जन्मोत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. भगवान विष्णू, ब्रह्मा, महेश या तीनही देवांची शक्ती ज्यांच्यात विद्यमान आहे असे हे भैरवनाथ.
यांच्या जन्माची उत्पत्ती कथा जाणून घेऊया. विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्यात ज्यावेळेस श्रेष्ठत्वावरून वाद झाला त्यावेळेस चार वेदांचा सल्ला विचारात घेण्यात आला. अर्थातच त्यांची साक्ष विचारण्यात आली. त्यानुसार त्यांनी भगवान महादेव हे सर्वश्रेष्ठ असल्याचे सांगितले. भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव दोघेही या शिवाची निंदा करू लागले. तेव्हा श्री शिवशंकर भयभीत क्रोधित होऊन त्याच क्रोधातून उत्पन्न झालेला शिवाचा अंशरूप अर्थातच कालभैरवनाथ महाराज, यालाच आपण अपमर्दक, कालराज असेही म्हटले जाते. काही ठिकाणी तर क्रोध भैरव, प्रचंड भैरव, चंड भैरव, उन्मत्त भैरव अशी देखील नावं आपल्याला आढळतात. तर अशा प्रकारे कालभैरवनाथ महाराजांची उत्पत्ती झाली. परंतु कालभैरवनाथ महाराजांनी उत्पन्न झाल्याबरोबर लगेचच आपल्या डाव्या हाताच्या करंगळीच्या नखाने ब्रह्मदेवाची निंदा करणारे पाचवे मस्तक मात्र तोडले. दोनही देवांनी त्याच वेळेस कालभैरवनाथ महाराजांची स्तुती केली. श्री शिवशंकरांनी सांगितले की हा कालभैरव माझाच अंश अवतार आहे. मात्र या कालभैरवाला ब्रह्महत्येचं पाप लागलं आणि हे ब्रह्महत्येचं पाप नाहीसं होण्यासाठी भगवान शिवांच्या आज्ञेप्रमाणे ते मस्तक खांद्यावर घेऊन ब्रह्महत्येचे पातक दूर व्हावे म्हणून अनेक तीर्थयात्रा या कालभैरवनाथ महाराजांनी केल्या. परंतु त्यांनी जेव्हा काशी क्षेत्री प्रवेश केला त्याचवेळी ब्रह्महत्येपासून त्यांना मुक्तता मिळाली आणि त्यांच्या हातात असलेले हे मस्तक त्यांच्या हातातून खाली पडले आणि तेच स्थान कपालमोचन स्थान म्हणून प्रसिद्ध झाले. भगवान शिवांनी कालभैरवाला काशी क्षेत्राचा प्रमुख कोतवाल म्हणून राहण्याची आज्ञा केली. याच कपालमोचन स्थळी आत्ताचे श्री कालभैरवनाथांचे मंदिर आहे. कालभैरवाला क्षेत्रपाल, चंडेश्वर, मृत्युंजय, मंजूकोश, अर्धनारीश्वर, नीलकंठ, दंडपाणी अशी देखील नावं आहेत. भैरवाची एकूण 64 संख्या मानली जाते. त्यातील प्रमुख 8 भैरव हे अष्टदिशांचे रक्षक सुद्धा म्हटले जातात. या कालभैरवनाथ महाराजांची उपासना केल्याने, सेवा केल्याने व्यक्तीला पिशाच बाधा, संबंध बाधा झाली असेल तर अशा वेळेस या कालभैरवनाथ महाराजांच्या सेवेतून त्यांच्या बाधेतून त्यांना मुक्तता मिळते. असा शेकडो वर्षांचा अनुभव सुद्धा पाहायला मिळतो. एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेत जर पितृदोष असेल तर कालभैरवनाथ महाराजांच्या कालभैरवाष्टक या स्तोत्राच्या नित्य पठणाने साधारण दररोज 11 वेळा तरी जर कोणी पठण करत असेल तर अशा व्यक्तीला 6 महिन्यात त्याचे मनोबल वाढवून त्याचा पितृदोष कमी झालेला दिसून येतो. दररोज संध्याकाळी घरात दिवा उदबत्ती लावून कालभैरवाष्टक मोठ्याने म्हणून ती रक्षा घरात सर्वत्र फुंकली तर अशा वेळेस कोणत्याही प्रकारच्या नजर दोषांपासून, बाधेपासून तथा तांत्रिक प्रयोगापासून त्या घराला मुक्तता मिळते. असे घर वाईट गोष्टींपासून मुक्त राहते. ही उदबत्तीची रक्षा कुटुंबातील सर्व व्यक्तींनी कपाळाला लावावी, ज्यामुळे दोष, भीती, भय राहत नाही. खरे तर कालभैरवनाथ महाराजांना भवभयहरक मानले जाते आणि सेवा केल्याने व्यक्तीच्या मनातील सर्व भय नष्ट होते. एखादा व्यक्ती जर अतिशय गंभीर अशा संकटात असेल तर अशा वेळेस देखील कुटुंबातील व्यक्तीने कालभैरवाष्टक म्हटल्यास त्याला त्या संकटमुक्तीचे मार्ग सापडतात.
घरातील व्यक्ती हरवणे, वस्तू हरवणे किंवा मग कुटुंबात ताणतणाव असणे, एखादी व्यक्ती कुटुंबातील परागंदा होणे, तर अशा सर्वांवर उपायकारक म्हणून कालभैरवाष्टक स्तोत्राची सेवा उपासना केली जाते. वैवाहिक जीवनात वादसदृश परिस्थिती निर्माण होऊन प्रकरण घटस्फोटापर्यंत गेले तर अशा वेळेस सुद्धा कालभैरवनाथ महाराजांची सेवा उपयोगी मानली जाते. वादळ, पूर, प्रलय, दैवी अथवा मानवी संकटांवर मात करण्यासाठी देखील कालभैरवनाथ महाराजांची सेवा सांगितली जाते. एखाद्या सासरी राहणाऱ्या मुलीला जर विनाकारण सासरी त्रास होत असेल तर अशा वेळेस सुद्धा या महिलांनी कालभैरवनाथ महाराजांची सेवा उपासना केल्यास त्यांना त्या संकटापासून, त्रासापासून मुक्ती मिळते. तसेच नोकरी, व्यवसाय यात संकट निर्माण झाले असेल तरी देखील व्यक्तीला किंवा धमकी सदृश परिस्थिती निर्माण झाली असेल, गुंडांची भीती वाटत असेल तर अशा परिस्थितीत सुद्धा सुखरूप राहण्यासाठी देखील कालभैरवनाथ महाराजांची सेवाच उपयोगी मानली जाते. सर्व प्रकारच्या बाधांपासून मुक्त होण्यासाठी देखील व्यक्तीने कालभैरवाष्टक 11 वेळा किंवा किमान एक वेळा तरी अवश्य म्हणावे. घरात नियमितपणे 11 वेळा किंवा 108 वेळा कालभैरवाष्टक स्तोत्राचे पठण केले जाते तर अशा कुटुंबात आश्चर्यकारक अनुभव बदल अनुभवायला मिळतात आणि जे काही जीवनात प्रश्न उद्भवतात त्या सर्वांमधून बाहेर पडण्याचे मार्ग देखील सापडतात. कालभैरवनाथ महाराजांची सेवा करण्यापूर्वी कुठल्याही कालभैरवनाथ महाराजांच्या मंदिरात जाऊन नारळ, खडी साखर, कापूर, अगरबत्ती वाहून आपला प्रश्न सोडवण्यासाठी कालभैरवनाथ महाराजांना विनंती करावी. कालभैरवाष्टक स्तोत्राचे किमान 11 पाठ करावेत. कालभैरवनाथ महाराजांच्या सेवेने व्यक्तीचे जीवन सुखी व संकटविरहित राहण्यास मदत होते आणि म्हणूनच कालभैरवनाथ महाराजांच्या जयंतीच्या दिवशी कालभैरवनाथ महाराजांच्या सेवा उपासनेने वाटणारे भीती, भय, शत्रुपीडा या सगळ्यांपासून व्यक्तीला निवृत्ती मिळते. कालभैरवनाथ महाराजांना साक्षात कालही घाबरतो आणि म्हणूनच जो कालभैरवनाथ महाराजांची सेवा उपासना करतो अशा व्यक्तीला अकाल मृत्यूचे भय राहत नाही. या भगवान शिवांच्या रुद्र रूपाची पूजा केल्याने व्यक्तीला शारीरिक, मानसिक आणि कष्टांपासून मुक्तता मिळते. अर्थातच शरीरातील व्याधींपासून देखील मुक्तता मिळते. भैरव या शब्दाचा अर्थच आहे भयरहित आणि म्हणूनच व्यक्तीला भयविरहित करण्याचे सामर्थ्य या भैरवनाथांमध्ये आहे. सर्व संकटांपासून मुक्तीसाठी या भैरवनाथांची सेवा केली जाते. कालभैरवनाथ महाराजांची सेवा पूजा करणाऱ्या व्यक्तीला सर्व मनोकामना पूर्ती होते आणि जर कोणत्याही आजाराने व्यक्ती त्रस्त असेल तर त्यातून देखील त्यांना मुक्तता मिळते. कालभैरवनाथ महाराजांची सेवा केल्याने राहू, केतू यासारख्या ग्रहांचे तसेच शनिदेवांचे सुद्धा आशीर्वाद मिळतात. ज्यांच्या पत्रिकेत शनी महाराजांमुळे, राहू केतूमुळे कुठल्याही प्रकारचे दोष निर्माण झाले असतील तर अशा वेळेस देखील कुत्र्याला गुळपोळी खाऊ घालतात, ज्यामुळे शनी, राहू, केतू यासारख्या ग्रहांचा त्रास कमी होतो.
कालभैरवनाथ महाराजांना दर्शनाला जाताना बाजरीची भाकरी, वांग्याची भरीत, लिंबू, कांदा तसेच जिलेबी नैवेद्याला अवश्य न्यावी. त्या ठिकाणी बसून नैवेद्य अर्पण करून कालभैरवाष्टक स्तोत्राचे 11 वेळा पठण करावे. वाहिलेले नारळ अथवा प्रसाद घरी आणू नये, ज्यायोगे कुटुंबातील सगळ्यांचे संरक्षण होते, कुटुंबाला व्याधीमुक्त होण्यास मदत होते. कालभैरवनाथ महाराजांच्या सेवेसाठी प्रमुख कालभैरवाष्टक स्तोत्र सोबतच काही मंत्रही सांगितले जातात, ज्यात प्रामुख्याने ओम श्री कालभैरवाय नमः, ओम भयहरण कालभैरवाय नमः, ओम ह्रीं बटुकाय अपउद्धारणाय कुरु कुरु बटुकाय ह्रीं या मंत्राचा जप सांगितला जातो. तर अशा प्रकारे येणाऱ्या कालभैरव जयंतीच्या दिवशी वरील प्रकारे सेवा करावी आणि आपल्याला वाटत असलेली भीती, भयापासून आपण निवृत्त राहावे. कालभैरवनाथ महाराजांचे जे काही मंत्र आहेत ते आपण या दिवशी करू शकतो. जर आपल्या कुटुंबात एखादं लहान मूल रडत असेल, त्याला वारंवार नजर लागत असेल तर त्याच्यासाठी देखील ओम ह्रीं रुद्रमूर्तये कालभैरवाय नमः या मंत्राचा जप आपण करू शकतो, ज्यायोगे लहान मुलांची दृष्ट निघून जाते आणि त्यांची चिडचिड देखील कमी होते. त्यासाठी देखील ही सेवा अतिशय उपयुक्त अशीच आहे. येणाऱ्या कालभैरव जयंतीला आपण सर्वांनी नक्कीच सेवा उपासना कराव्यात व भैरवनाथांचे कवच कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबाला मिळवावे. आपल्या कुटुंबाला संरक्षण मिळावं यासाठी ही सेवा अवश्य करायला हरकत नाही. आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर सुद्धा करा. याच प्रकारे कुठल्या विषयावर आपल्याला नवीन व्हिडिओ बघायला आवडतील याबद्दल सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.